माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनी माकपच्या कार्यकर्त्यांसह सोलापूर लोकसभेच्या महाविकास आघाडीच्या प्रणिती शिंदे यांचा विजयोत्सव जल्लोषात साजरा केला.
महाविकास आघाडी पुरस्कृत काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवार आमदार प्रणिती सुशीलकुमार शिंदे यांचा मंगळवारी दणदणीत विजय झाला असून या विजयाचा जल्लोष महाविकास आघाडीचे नेते तथा माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनी आपल्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांसोबत आणि नेत्यांसोबत मोठ्या आनंदात साजरा केला आणि प्रणिती शिंदे यांचं अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
इंडिया आघाडी 80 ते 90 जागापर्यंत गेली असते, 200 ते 80 ते 90पर्यंत. तरी माझा अंदाज आहे 250च्या आसपास इंडिया आघाडी असेल. आता हे संपूर्ण सूत्र चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमारच्या हातात गेलेलं आहे. आता ते दोघं काय करतात याच्यावरनं संपूर्ण देशाचं भवितव्य अवलंबून आहे. प्रणिती शिंदे निवडून यायचं एकच कारण आहे, सोलापूरचा जो विकास थांबलाय, दोन्ही खासदार निष्क्रिय ठरले, महापालिका निष्क्रिय ठरली, भारतीय जनता पक्ष निष्क्रिय ठरला, लोकाला प्यायला पाणी देत नाही, विकासाच्या काय गप्पा मारतात?
नाही पण.